नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy online e learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभाग गट क आणि गट ड या जे निकाल लागलेले आहेत त्या संदर्भात न्यू अपडेट आहे, याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. जे अपडेट आलेली आहे ते पाहण्यापूर्वी अकॅडमीमध्ये ज्या batches fast track revision batches सुरू झालेल्या आहेत, यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, महिला बाल कल्याण भरती, त्यानंतर समाज कल्याण आहे आणि आदिवासी विभाग परीक्षेकरिता फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच सर्व विषयासहित सुरू झालेली आहे. यामध्ये तुम्हाला सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण सर्व घेतलं जाणार आहे. याकरिता तुम्हाला नंबर जो दिलेला आहे अकॅडमीचा 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जे बॅचची फी आहे 555 रुपयामध्ये तुम्हाला 1 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. जे महत्वाचे अपडेट आहे त्याविषयी आपण माहिती बघूया. National Health Mission Maharashtra State Health Society Maharashtra यांच्याकडून ज्या परीक्षा कंडक्ट करण्यात आलेल्या 2023-24 मध्ये या सर्व परीक्षांची वेटिंग लिस्ट यामध्ये आपण बघू शकता. Waiting list group D cadre Yavatmal publish झालेली आहे 27 जानेवारी आत्ताची अपडेट आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट ग्रुप सी आणि group D vacant DDHS transport Pune publish 27 जानेवारी. त्यानंतर लॅब सायंटिफिक ऑफिसर कोणकोणत्या पदाची वेटिंग लिस्ट लागणं चालू आहे त्याची लिंक आपण Telegram चॅनलला उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर टेलिफोन ऑपरेटर आहे अकोला डिस्ट्रिक्ट. त्यानंतर लॅबोरेटरी असिस्टंट आहे ग्रुप सीचं. त्यानंतर pharmacist officer Akola, lab scientific officer Akola district. त्यानंतर ग्रुप डीचं जे पोस्ट आहे cadre at DDHS Nashik public. त्यानंतर पुढे दिलेलं आहे staff nurse government female Nashik district. त्यानंतर स्टेनोटायपिस्ट आहे, pharmacist officer, MPW male officer, laboratory scientific officer 90 waiting list आहे पुणे डिस्ट्रिक्ट. त्यानंतर दिलेलं आहे staff nurse government Akola district. त्यानंतर आहे पुढे class 4 cadre GS officer, medical officer आहे. या स्टाफ नर्स असेल, ANM, JNM या सर्व पदाची लॅबोरेटरी असिस्टंट असेल, या तुम्ही ज्या ठिकाणचा फॉर्म भरलेला असेल त्या सर्व ठिकाणच्या वेटिंग लिस्ट लागणं चालू आहेत. तुम्ही एकदा चेक करायचं आहे. जी लिंक आहे ते आपल्या Telegram channel OO academy Pune किंवा स्पर्धा परीक्षा अपडेट पुणे या Telegram चॅनलला ही PDF किंवा लिंक आहे ते अवेलेबल तुम्हाला असणार आहे. त्याकरिता तुम्हाला तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे ती चॅनल जायचं आहे आणि तुम्हाला जॉईन व्हायचं आहे Telegram चॅनलला, त्यावरती तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. त्यासोबतच बघा, अकॅडमीमध्ये ज्या विविध पदाकरिता सार्वजनिक आरोग्य विभाग असेल, महानगरपालिका असेल किंवा नगर परिषद या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर करिता ज्या जागा निघतात याची बॅच अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे तांत्रिक विषयासहित.
याची जी फी आहे 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. त्यासोबतच 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांकरिता एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे किंवा ज्यांचा ITI complete झालेला आहे त्यांच्याकरिता पण रेल्वे भरती 2025 ग्रुप सी आणि ग्रुप डी करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याकरिता आपण बॅच स्टार्ट केलेली आहे सर्व विषयासहित. विशेषतः पहिल्यांदाच मराठीमध्ये ही परीक्षा तुम्हाला देता येणार आहे. 1500 रुपयामध्ये 6 मंथ व्हॅलिडिटी आहे आणि अकॅडमी बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे देण्यात आलेला 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपण सांगितल्याप्रमाणे जे अपडेट आहे, सार्वजनिक आरोग्य विभाग 13,000 पदांची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. जे आता वेटिंग लिस्टचं काम असेल किंवा जॉईनिंग असेल ते लवकरात लवकर जॉईनिंग देण्याचं काम आरोग्य मंत्री महाराष्ट्र राज्य प्रकाश आंबेडकर यांनी आदेश दिले आहेत. आणि ज्या जागा आहेत GMC असेल, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील किंवा आरोग्य विभागात जे रिक्त पद आहे ग्रुप सी आणि ग्रुप डी चे, त्याची पण जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर अभ्यासाला लागा जोमाने, कारण तुमचा मागच्या परीक्षेमध्ये 1 ते 2 मार्कांनी जर सिलेक्शन राहिला असेल यावेळेस नक्कीच 2025 मध्ये तुम्ही परीक्षा उत्तीर्ण होणार आहेत. आणि हा यावर्षीचा ग्रुप सी आणि ग्रुप डी चा सरळ सेवेचा शेवटचा चान्स असणार आहे, कारण की 2026 मध्ये ज्या जाहिराती प्रसिद्ध होतील त्या सर्व MPSC म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत परीक्षा कंडक्ट केल्या जाणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला पूर्व परीक्षा, त्यानंतर मुख्य परीक्षा, त्यानंतर जर स्किल टेस्ट असेल तर ती उत्तीर्ण होणे, पात्र होणे गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा 1 ते 1.5 वर्षानंतर निकाल लागणार आहे. सरळ सेवा म्हणजेच तुम्हाला माहिती आहे, एकच परीक्षा आणि तुमचं निवड, हे शॉर्टकट फॉर्म्युला आहे. गव्हर्नमेंट सर्व्हिस मिळवण्याचा इकडे थोडंसं काठिण्य पातळी असणार आहे आणि जो निकाल आहे अभ्यासाची काठिण्य पातळी तर आहे, त्यासोबतच परीक्षेचा निकाल जॉईनिंग थोडीशी या ठिकाणी लेट राहते. त्यामुळे तुमचा ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे तुमच्या सर्व विद्यार्थ्यांकरिता. 2025 मध्ये छान प्रकारे अभ्यास करा आणि याच वर्षी तुमचं सिलेक्शन होत. तुम्हाला सर्वांना OO academy मार्फत शुभेच्छा देण्यात येतील, देण्यात हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परीक्षेकरिता ऑल the best आणि ज्यांची एक्झाम आहे उद्या त्यांना पण परीक्षेकरिता शुभेच्छा. ओके, धन्यवाद. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.